नमस्कार, आज मी जेवणानंतर खाण्याचा मुखवास करणार आहे. त्यासाठी ही पानं मी 20 मिनिटासाठी मिठाच्या पाण्यात भिजवत टाकली होती. ते आता काढून स्वच्छ चांगल्या पाण्यानं धुवून घेतलेले आहेत आणि ती थोडंसं पाणी ते पूर्ण सुकण्यासाठी ठेवलेलं आहे. सगळी पानं स्वच्छपणे कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. अजिबात पाण्याचा थेंब राहता कामाचा नाही यात, कारण हे महिना दीड महिना राहते व्यवस्थित. आपण जेवण झाल्यानंतर अन्न पचनासाठी, पोटात गॅस होतात त्यासाठी हे अतिशय नाही चवीचं पण आहे आणि आरोग्याला अतिशय उत्तम असं आहे. असं जरा जरा हात असा या पानाला चुना आहे, हा चुना असा पुसून घ्यायचा व्यवस्थित, थोडासाच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही, कारण चुना फार जास्त चुना लावला तर तोंड पोळायची शक्यता असते. असं घालायचं, सगळ्या पानाशी चुना लावून घेऊन परत ते फॅनखाली सगळं सुकवायचा. हा जो चुना आहे, चुन्यामुळं का नाही हाडांना मजबूती फार चांगली मिळते. परत चुन्यामुळं 90 प्रकारचे रोग होत नाही असं पूर्वीची माणसं म्हणायचे. आणि ह्यात कात जातोय, परत अजून भरपूर सामान ह्यात जाते, त्यामुळे हे शरीराला अत्यंत उपयोगी असं हे मुखवास तयार होते. असा तर चुना आपल्याकडनं खाण्यात येतच नाही. पूर्वीची लोकं पान खायची, त्यामुळं त्यांचे पूर्वीच्या माणसांचे हाडं बळकट असायची आणि निरोगीपणा जास्त होता. आताच्या काळात पानच कोण खात नाही, त्यामुळं आपलं दवाखान्याची बिलं भरमसाठ वाढायला लागल्यात. ह्यामुळं काय होतंय तर बऱ्यापैकी आपलं आरोग्य ठीक राहतं. ही अशी पानं एकावर एक अशी घालून घ्यायची, ही सगळी स्वच्छ पुसून घेतलेली पाण्याची. हे देठ बीट काढत नाही, देठासकटच घालते मी, त्यात पण खात नाही, सत्व चांगलं चांगलं. सगळी अशी पानं अशी बारीक मारलेली असते ती सगळी निघून जाते, घाण निघून जाते. आणि मिठाच्या पाण्यानं 20 मिनिटं भिजून काढलं की चांगल्या पाण्यानं 2-3 वेळा धुवून काढायचे. त्याच्यानंतर सगळ्या पानांचा चुरा करून घ्यायचा. नमस्कार, आज मी जेवणानंतर खाल्ला जाणारा पाचक असा मुखवास तयार करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: ही धन्याची डाळ, हा ओवा, हे जिरे, हे तीळ आणि हे पान. या पानाला मी चुना लावून घेतला आहे. आणि हा गुलकंद, हे जिरे, हे तीळ, ही खडीसाखर आणि हा कात आहे. तर हे असं सगळे जिन्नस वापरून आपण मुखवास तयार करायचा आहे. ही खडीसाखर बारीक करून घ्यायची आणि हे ओवा, जिरे आणि बडीशेप थोडीशी हलक्या हातावर गरम करून घ्यायची. हे बडीशेप, हे जिरे, हे बडीशेप आणि जिरे, हा ओवा. ही खडीसाखर अशी बारीक, ही खडीसाखर आणि कात बारीक केला. हे जिरे, ओवा आणि बडीशेप हे मिक्सरला थोडंसं सरबरीत असं हे बारीक करून घेतलं. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. असं हे मुखवास तयार होतोय. तुम्ही हे माझ्या पत्नी आता करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. मी ही पानं मिक्सरला बारीक करत नाही, कारण जेवढं ते क्रश करेल तेवढं त्यातले सत्व मरतात. ते शरीरासाठी पोषक असणारे सगळे ते द्रव्य त्याचे नाहीशी होतात.